घुग्घुस येथील वडा गावातील वर्धा पैनगंगा निर्गुणांच्या त्रिवेणी संगमावर आज कार्तिक पौर्णिमेनिमित्त यात्रा भरविण्यात आली होती. या निमित्ताने विदर्भातील हजारो भाविक त्रिवेणी संगमावर स्नान करण्यासाठी हजेरी लावणार आहे. लहान पंढरपूर म्हणून परिचित असलेल्या वडा गावाला लागून असलेल्या वर्धा पैनगंगेचा संगम व उत्तर वाहिनींवरील अनादी काळापासून कार्तिकी एकादशी निमित्ताने यात्रा भरत असते. यात विदर्भातून भाविक येतात. उत्तरवाहिनी वर स्नान करून नदी काठावरील प्राचीन मंदिरातील विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
कार्तिक पौर्णिमा इथे वढ्याला, वडा तीर्थक्षेत्र, विदर्भ पंढरी म्हटलेल्या या क्षेत्रामध्ये आज कार्तिक पौर्णिमा या निमित्ताने इथे त्रिपुरा पौर्णिमा म्हटल्या जाते इथे आणि त्रिपुर पण जाळल्या जाते. इथे कार्तिक पौर्णिमेच्या स्नानाचं जास्त महत्त्व आहे. इथे उत्तर आणि पूर्व वाहिनी आहे, त्याच्यामुळे उत्तर आणि पूर्व वाहिनीचा संगम असल्यामुळे इथे एका डुबकीचं, एका स्नानाचं पुण्य 1000 गायी दान केल्याचं मिळते. आणि पौर्णिमा विशेष असते आणि कृतिका नक्षत्रावर इथे कार्तिक पौर्णिमा आली तर कृतिका नक्षत्र, कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्रावर कार्तिक स्वामीचं दर्शन देते. कार्तिक स्वामीचं पण मंदिर आहे आणि कार्तिक स्वामीचं पण इथे आज पौर्णिमेच्या निमित्त दर्शन घेतले जाते आणि इथे स्नानाचं महत्त्व आहे. आणि इथे स्वयंभू विठ्ठल आणि रुक्मिणी असल्यामुळे इथे विशेष महत्त्व आहे. या तीर्थक्षेत्रामध्ये लाखोच्या संख्येने आज लोक दर्शन घेतात आणि दर्शन घेऊन इथे आपल्या स्नान करून या क्षेत्राचं महत्त्व वाढवण्यासाठी आणि इथे या क्षेत्राला यावर्षी ब दर्जा मिळालेला आहे, तरी जे काही तीर्थक्षेत्रामध्ये येणाऱ्या लोकांची काही दुर्व्यवस्था होईल, याच्या समोर समोर आता 25 कोटी पण आलेले आहे. त्याच्यामुळे भव्य मंदिर होणार आहे 13 कोटीचं आणि विशेष महत्त्व येणार आहे आणि विशेष महत्त्व आहे म्हणून या कार्तिक पौर्णिमेला लाखोच्या संख्येने इथे लोक येतात आणि स्नानाचं पुण्य कमावतात आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन पण घेतात.